नमस्कार. आज आपण कोकर्डा या नगरीमध्ये अ, एक उपोषण सुरू आहे आणि उपोषण एका शेतकऱ्याचं आहे. आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारची अनेक विषयासह उपोषणं झालेली आहेत. मात्र हा एक आगळा वेगळा जो उपोषणाचा विषय आहे, हा उपोषणाचा विषय अतिशय वेगळा असून आणि या शेती संदर्भातला असलेला हा जो उपोषणाचा विषय आहे हा वेगळा आहे आणि जो सार्वत्रिक आहे, पण त्याच्यावर आजपर्यंत कोणीही अ, उपोषण हे केलेलं नाही. तरी आता आपण जे उपोषण करते आहेत श्री विजयराव देशमुख उर्फ जयवंतराव देशमुख यांचं ते उपोषणाचं नेमका विषय काय आहे आणि त्यांचं म्हणणं काय आहे ते जाणून घेऊ आणि त्यांच्याशी थोडंसं हितगुज साधू. विजयभाऊ, आपल्याला काय वाटते की बा आपण जे हे आपला जो विषय आहे हा नेमका कशा प्रकारचा आहे आणि तुमच्या मनात ही जी संकल्पना जी आलेली आहे तुम्हाला काय वाटते?
हे जी जंगली श्वापदं आहेत, जनावरं आहेत, हे आधी पाहायला भेटत नव्हते बहुतांशी. आधी म्हणजे जास्तीत जास्त वीस पंधरा वीस वर्षाच्या आधी म्हणजे काही प्रमाणात तर ते सर्कशीतच पाहिल्या जात होते. पण आता परिस्थिती अशी झाली की प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी रस्त्यानं गेलं तर सर्वसामान्य माणसाचा ॲक्सिडेंटही होते आणि तो आपला खर्च म्हणा की दुरुस्त होऊन घरी येते, पण तो काही वाचा या विषयाला फोडत नाही किंवा बोलत नाही. विषय झाला हा. त्यानंतर जो शेतकऱ्यांना त्या गोष्टीचा जो त्रास आहे, काय पेरणी केल्यानंतर जी तूर खाल्ल्या जाते किंवा अवांतर जे धान्य खाल्ल्या जाते, काय त्याचंही खूप नुकसान होते. तुडवण म्हणजे जे नासाडी करतात, पायानं नासाडी होते, ती खूप मोठ्या प्रमाणात होते. त्यानंतर माल घरी जेव्हा येतो, भरते तो, तर तेव्हाही नुकसान खूप होते, तुडवण खूप होते. यासाठी शासन कुठलाही मार्ग शोधत नाही किंवा तिकडे दुर्लक्ष, पूर्णतः दुर्लक्ष करते. आता हे किती दिवस चालणार आहे? आणि हे असंच चालत राहिलं तर एक दिवस या देशाची परिस्थिती कठीण होऊन जाईल. काय आणि त्यासाठी आमचं म्हणणं असं आहे, सर्वसामान्य गावकऱ्याचं म्हणणं असं आहे की हे बा वन विभागानं आणून सोडलेले सर्व जनावर आहेत, त्यांनी हे जसे इकडे आणले तसेच त्याच्याच पद्धतीने इथून घेऊन जावं.
तर तुम्हाला हे वाटते का की हे शक्य आहे म्हणून?
हा, शक्य का नाही? सरकारले अशक्य काहीच नाही आहे. मनावर घेतलं तर सगळं शक्य आहे सरकारला, अशक्य काहीच नाही.
मग आधी समजा जर कधी हा जर पर्याय नसेल तर तुमच्याकडे दुसरा पर्याय कोणता आहे?
दुसरा पर्याय म्हटल्यानंतर एक तर मग मारायला परमिशन द्या, मारायला परमिशन नसन तर इथून घालवा, घेऊन जा. काय दुसरा तिसरा पर्याय काहीच नाही यासाठी. काय कारण जो वनविभाग आहे, ज्या वनविभाग आधी जे जनावरं होते ते आता पहाड सोडून ते आले खाली, आले किंवा आणून सोडले, असा तो सगळा प्रकार घडला. तर जसे आणले त्यांना त्या त्या लोकांनी तसेच ते त्याच पद्धतीनं परत घेऊन जाव.
हे जरी तुमचं बरोबर असले आहे, परंतु या सर्वांची जी मात्रा आहे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर हे म्हणजे सर्वसामान्याला हे असं न रुजणार आहे. तर या बाबतीत समजा की जे तुमचं नुकसान होईल त्याचा मोबदला सुद्धा शासनाने असं त्या प्रमाणात द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मोबदला घेणे किंवा देणे हा विषय वेगळा. सर्वप्रथम लोकांचं म्हणणं असं आहे की हे प्राणी ज्या पद्धतीनं तुम्ही इकडे आणून सोडले हे इथून घेऊन जा.
बर.
मोबदल्याचा विषय नंतरचा आहे. मोबदल्याची पद्धत वेगळी आहे. मोबदला घेताना आणि देताना त्याच्यात किती लाचलुचपत होते हे स्थानिक लोकच समजू शकतात आणि त्याचे अनेक पुरावे आहेत. पण आता साहेब लोक साहेबगिरी करतात, त्यामुळं कोणी काही बिनधास्तपणे बोलणं किंवा समोर येत नाही. पण आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाजवळ ते सांगतात की दहा रुपयाचं जे गव्हर्नमेंट योगदान देते नुकसान होणाऱ्या लोकाला, त्याच्यात तीन हजार रुपये ते मागतात, हजार रुपये येरझारीत जातात, सहा हजार रुपये त्याच्या हाती भेटतात. तर निकलोसो लाभ म्हणून तो तेव्हा तर काही बोलत नाही, पण पुढचा विषय असा होते की मग कालांतराने तो विषय मांडला जाते किंवा बोलला जाते.
अतिशय मर्मस्थळी या विजय साहेब जे देशमुख आहेत त्यांनी अतिशय शासनाच्या मर्मस्थळी ही एक मारलेली लाथीसारखी अशी एक निशाणी आहे की त्यांनी अतिशय सामान्यातला सामान्य प्रश्न जो आहे की बा ही नुकसान भरपाई नाही कोण्या पद्धतीनं दिल्या जाते याचं सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण दिलं. असो, आता शेवटचा एक प्रश्न तुम्हाला असं, तुमची पुढची जी मजल आहे ती कशा प्रकारची राहील?
पुढची मजल असं राहील की सध्या जर आमचं समाधान झालं नाही तर याच्या मोठ्या प्रमाणात मोठं आंदोलन होईल, तालुक्या लेवलवरही होईल आणि जिल्हा लेवलवर होईल आणि महाराष्ट्र लेवल लेवलवर लेवलवरही होईल. काय कारण लोक कंटाळलेले आहे सगळ्या प्रकाराला.
अतिशय व्यापक आणि परिणामकारक शब्दात या स्थळी उपोषण स्थळी विजूभाऊ देशमुख यांनी अतिशय हे सुंदर विवेचन केलेलं आहे. म्हणजे भविष्यामध्ये हे आता हे जे लावलेलं छोटीशी जे ज्वाला आहे याचा मोठा वणवा सुद्धा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचू शकतो, अशा त्यांनी एका मार्मिक शब्दात आपलं जे मनोगत आहे ते व्यक्त केलेलं आहे. आणि त्या मी आणि माझ्या चॅनलकडून त्यांना त्यांच्या या उद्देशामध्ये सफलता मिळो अशी अपेक्षा करतो. आणि अशाच नवनवीन आणि उत्तमात उत्तम बातम्यांसाठी Anant Panzade या चॅनलला सबस्क्राईब करा.